नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, या वर्षीच्या बदली प्रक्रियेच्या विरोधात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या खंडपीठामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या होत्या आणि या याचिकांचे निकाल आज ह्याच्या अगोदर लागले आणि आता मुंबई हायकोर्टाचा निकाल सुद्धा आलेला आहे. ह्या हायकोर्टामध्ये ज्या याचिका दाखल होत्या त्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की याचिकाकर्त्यांनी त्यांच्या प्रस्तावित बदल्याविरुद्ध विविध कारणास्तव न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. काही समान स्थितीत असलेल्या याचिकाकर्त्यांनी नागपूर खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठ, कोल्हापूर खंडपीठ यांच्यामध्ये धाव घेतली होती आणि त्या खंडपीठातील जे न्यायाधीश आहेत त्यांनी बदल्यांना प्राथमिकदृष्ट्या मध्यवर्ती बदल्या मानले होतं आणि परिणामी याचिकाकर्त्यांच्या आव्हान दिलेल्या अशा बदल्यांना स्थगिती दिली होती. हे आदेश या न्यायालयासमोर मांडलेले आहेत असं त्यांचं म्हणणं. म्हणजे काय, वेगवेगळ्या खंडपीठांचे निकाल दिले होते त्या निकाल या मुंबई हायकोर्टाच्या समोर मांडलेले आहेत आणि ते निकाल काय होते तर मध्यवर्ती बदले आहेत म्हणून त्याला स्थगिती देण्यात आलेली होती. अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट किंवा ही गोष्ट माननीय न्यायालयाच्या समोर निदर्शनास आणून दिली होती. म्हणजे जे काही महाराष्ट्रातले सर्व खंडपीठ आहेत त्यांनी दिलेले निकाल होते. दुसऱ्या पॉईंटमध्ये असं म्हणलं की माननीय सरकारी वकील व जिल्हा परिषदेचे माननीय वकील यांनी मांडणी केली की ही बदली प्रक्रिया दीर्घकाळ चालणारी आहे. लाखो शिक्षकांचा डेटा विविध जिल्हा परिषदांकडून संकलित करून शिक्षक बदली व्यवस्थापन प्रणाली TTMS मध्ये भरली जाते. ही प्रणाली महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण विकास विभागासाठी कार्यरत आहे. या प्रणालीमध्ये विविध श्रेणीतील कर्मचाऱ्यांचा समावेश होतो. त्या सर्व श्रेणी येथे सांगणे शक्य नाही. एवढे पुरेसे आहे की TTMS या बदल्या श्रेणीवर आधारित आहे. म्हणजे त्या आर्ग्युमेंटला उत्तर देत असताना सरकारी वकिलांनी असं सांगितलं की खूप मोठी प्रक्रिया आहे आणि श्रेणीबद्ध प्रक्रिया आहे. मान्य सरकारी वकील व जिल्हा परिषदांचे वकील पुढे म्हणाले की संपूर्ण ॲन्युअल जनरल ट्रान्सफर AGT ही प्रक्रिया एका साखळीप्रमाणे चालते. ज्यांची बदली होणे अपेक्षित आहे ते आपल्या जागा सोडतात व जेथे बदली झाली आहे तेथे जातात. प्रत्येक ठिकाणी रिक्त पदे बाहेर पडणाऱ्या शिक्षकांमुळे निर्माण होतात. असे होत नाही की दोन शिक्षक एकाच पदावर बसले जातील. त्यामुळे बदल्यावर स्थगिती असल्यामुळे संपूर्ण समन्वयाची चाकं थांबतात, ही त्याची तक्रार आहे. म्हणजे शिक्षकाच शिक्षक, एका शिक्षकाच्या जागेवर दुसरा शिक्षक तिथं येत राहतो. उदाहरणार्थ, जर काही बदल्या स्थगित झाल्या तर ते शिक्षक त्याच्या मूळ पदावर बसून राहतात आणि त्या रिक्त जागेवर जाणारे शिक्षक अडकून पडतात. अशा वेळी त्यांना परत पाठवणे कठीण होते. आम्हाला पुढे माहिती देण्यात आली की 18 जिल्ह्यामध्ये बदल्या पूर्ण झाल्या आहेत व शिक्षकांनी बदलीच्या ठिकाणी रुजू होऊन काम सुरू केलेलं आहे. म्हणजे जर जे शिक्षक ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या 18 जिल्हा परिषदांमध्ये आणि आजच्या स्थितीला तर 22 जिल्हा परिषदांमध्ये ते शिक्षक कार्यमुक्त झालेले आहेत आणि ते नवीन शाळेमध्ये हजर झालेले आहेत. त्यामुळं जर काही विशिष्ट लोकांना स्थगिती दिली तर त्यांच्या जागेवर येणारे शिक्षक अडून बसतात आणि त्यांना नवीन शाळेवर पाठवणं किंवा त्या शिक्षकांना तसंच थांबवून ठेवणं हे खूप जिकरीचं काम होऊन जातं. म्हणून ही बदली प्रक्रिया कंटिन्यू चालू ठेवावी. जे याचिकाकर्ते आहेत त्यांना बाजूला ठेवून इतरांची कार्यमुक्ती करावी, तर जिल्हा परिषदेने केली तशी, अशा पद्धतीचं हे आर्ग्युमेंट आहे. सप्टेंबर 2025मध्ये बदल्या होण्यास विलंब होण्याचे कारण ज्यावेळेस विचारलं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की एप्रिल मे 2024मध्ये लोकसभा निवडणुकीमुळे लागू झालेल्या आचारसंहिता लागू झाली होती आणि त्या आचारसंहितेमुळे 2024च्या वार्षिक बदल्या पुढे ढकलल्या व त्याचा परिणाम 25-26च्या AGTवर झाला. त्यामुळे सप्टेंबर 2025मध्ये बदल्या झाल्या. म्हणजे गेल्या वर्षी लोकसभेची आचारसंहिता होती, त्या आचारसंहितेमुळं गेल्या वर्षीच्या बदल्या होऊ शकल्या नाहीत आणि त्याचा परिणाम या वर्षीच्या बदल्यावर झाला. मात्र विविध खंडपीठांनी दिलेल्या स्थगिती आदेशामुळे एक अवघड आणि अव्यवहार्य परिस्थिती निर्माण झाली. राज्य सरकार कोणत्याही न्यायालयीन आदेशावर टीका करत नाही, परंतु या स्थगितीमुळे बदल्याची साखळी चक्र मोडले गेले आणि 2025-26च्या AGTमध्ये विस्कळीतपणा आला, हे न्यायालयास कळवण्यात केवळ नम्रपणा आहे. म्हणजे जी काही न्यायालयीन प्रकरणं झाली त्या न्यायालयीन प्रकरणामुळं अनेक प्रकारच्या अडथळे निर्माण झाले. शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 दाखवण्यात आले की विशेषतः बदल्या अशा पद्धतीने व कोणत्या श्रेणीमध्ये व्हाव्यात व बदलीबाबत तक्रारी कशा हाताळाव्यात याबाबतच्या तरतुदी दाखवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जो GR आहे 18 जून 2024चा, याच्यामध्ये जर तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तो दाद कशी मागायची याबाबत त्या सगळ्या तरतुदी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. माननीय सरकारी वकील यांनी शासन निर्णयातील कलम 5.10.1, 5.10.2, 5.10.3 व 5.10.4 वाचून दाखवलं आणि ते जसं आहे तसं त्या कोर्टासमोर मांडलं की जर तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने दाद मागावी, डायरेक्ट न्यायालयामध्ये न येता तुम्ही त्या सांगितलेल्या तरतुदीनुसार तुम्हाला न्याय मागून घ्यायचा. याचिकाकर्ते आधीपासूनच मान्य न्यायालयाच्या तसेच विविध खंडपीठाच्या एक्स पार्ट ॲट इंट्रीम आदेशाखाली संरक्षित आहेत. सर्व याचिकाकर्ते 7 दिवसाच्या आत संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे कलम 5.10.1 नुसार अर्ज दाखल करण्यास तयार आहेत. अशा प्रकारे अर्ज दाखल झाल्यास CO 30 दिवसात त्या त्या प्रकरणाचा विचार करून निर्णय घेतील. आदेश मोठा नको, परंतु संक्षिप्त आणि कारणासहित हवा. जर एखादा शिक्षक असमाधानी असेल तर त्याला कलम 5.10.2 नुसार अपील करता येईल. म्हणजे माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे आपण अपील दाखल करायचे, तक्रार दाखल करायची, त्यांनी 7 दिवसा 30 दिवसात त्याचा निर्णय द्यायचा आणि जर 30 दिवसात आपला निर्णय नाही आपल्याला तो निर्णय आपल्याला पटला नाही तर मान्य आयुक्ताकडं हा आपण पुढं निर्णय दाद मागू शकतो. वर नमूद केलेल्याप्रमाणे सर्व याचिका खालीलप्रमाणे निकालात काढण्यात येत आहेत. याचिकाकर्त्यांना कलम 5.10.1 नुसार 7 दिवसात अर्ज दाखल करावा, म्हणजे ज्यांच्या अन्याय झाला त्यांनी तक्रार दाखल करायची. शिवनी उपलब्ध डाटांची पडताळणी करून अर्ज नाकारायचा असल्यास संक्षिप्त आदेश द्यावेत. जर शिवनला वाटलं हे कारण योग्य नाही, त्यांच्यावर अन्याय होत नाही, तर त्यांनी त्यांच्या सहकारणासह त्यांना ते आदेश द्यायचे. असमाधानी शिक्षकांनी 5.10.2 नुसार अपील करावे. जर एखाद्या शिक्षकाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निकालावर समाधान नसेल तर त्यांनी माननीय आयुक्ताकडे अपील करायची. तसंच हे सर्व प्रक्रिया होईपर्यंत याचिकाकर्त्यांना रिलीफ देण्यात येत आहे, त्यांना कार्यमुक्ती देण्यात येणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय मान्य कोर्टाने दिला आहे. अशा याचिकेमधून उद्भवलेल्या विशेष परिस्थिती विचार करून ग्राम विकास विभागाचे प्रधान सचिव यांनी यावर लक्ष घालावे व 26-27 शैक्षणिक वर्षापासून अशा अडचणी टाळण्यासाठी योग्य दिशा निर्देश द्यावेत. तसेच 7 नोव्हेंबर 2024 रोजीच्या काढलेल्या निर्देशांचा दाखला घेऊन सर्व जिल्हा परिषद शिव यांना योग्य आदेश द्यावेत. अश्विनी डी भोबे न्यायमूर्ती आणि घुगे साहेब यांचा हा निर्णय आहे. ज्या याचिकाकर्त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत त्यांना रिलीव्ह करू नये, म्हणजेच जागेवरून सोडू नये, असं या निर्णयामध्ये संक्षिप्तपणे म्हटलेलं आहे. पण हे संरक्षण फक्त याचिकाकर्त्यांनाच लागू आहे. इतर शिक्षक ज्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली नाही त्यांच्यासाठी हा स्टे किंवा प्रोटेक्शन दिलेलं नाही. म्हणजे मित्रांनो, थोडक्यात या जजमेंटचा असा अर्थ होतो, जे लोक कोर्टामध्ये गेलते त्या लोकांनाच फक्त सध्या रिलीव्ह करायचं नाही, उर्वरित सर्व शिक्षकांना रिलीव्ह करायचं आहे. परंतु जर कोर्टात जाणाऱ्या शिक्षकांची संख्या जास्त असेल तर हा पुढच्या अडचण निर्माण होऊ शकतात.